नमस्कार सर्वताईंना, श्री स्वामी समर्थ. व्हिडिओला सुरुवात खूप लवकर केली आज सकाळी, म्हणजे आठ सव्वा आठ झालेत. देवपूजा वगैरे केली नाही बघा, काहीच केलं नाही आहे. एक आपल्या झाडाला जास्वंदाचं फुल आलेलं ते तोडून घेतलंय. तुळशीची पूजा झाली, उंबऱ्याची पूजा झाली, बाकी झाडांना सगळं पाणी घालून झालंय. सव्वा आठ झाले. देवपूजा का नाही केली आज? मला सर्व देवारा क्लीन करायचं आहे. मी बुधवारीच करते आणि गुरुवारी फक्त मग स्वामींचा अभिषेक वगैरे, म्हणजे देवपूजा असते नॉर्मली, पण सगळं नाही काढावं लागत मला. आज टोटली बघा वाट्यातले वाट्यामधले तांदूळ बदलायचे, सगळे देव क्लीन करायचे. तर आज हे सगळं बुधवारच्या दिवशी करत असते मी. गुरुवारी मग अभिषेक, पूजा, वाचन खूप लोड येतो, त्यामुळे अर्धं काम बुधवारी करून ठेवायचं. आता फक्त एक नॉर्मल दिदीला पहिली एक भाजी चपाती करणार आहे. आणि घड्याळ बंद पडलंय तीन दिवसापासून बघा, साडेबाराचाच टाईम आहे फक्त त्याच्यावर, साडेबाराच दाखवतोय. तर सेल घरात असून सुद्धा टाकायला होत नाहीये, सेल आहे घरामध्ये. तर आता इथे मी भाजी वगैरे सगळं धुवून ठेवलंय, तुम्हाला दाखवते काय बनवते. पहिले तर सगळं किचनवर तयारी करून ठेवली बघा, क्लीन करून. चहा पाणी झालाय आमचा साहेबांचा, माझा दूध गरम करून ठेवलंय, कढई ठेवली. हे बघा, ही बनवायची मला चवळीची भाजी. इथे चवळी म्हणतात पण याला गावी तांदूळका बोलतात. मी दोन्ही पण शब्द सांगत असते तुम्हाला, गावचं पण आणि इथे पण. इथे जे काय म्हणतात ते एखादं पान असं खराब झालेलं असते. हे बघा, हा कढीपत्ता पण मुद्दाम त्यात टाकल्या, परतून जाईल. चवळीची भाजी म्हणजे तांदूळका, गावी याला तांदूळकाच बोलतात, चवळी बिलकुल गावी माहीत नसते. त्यासाठी मी कांदा कापून घेतला, दोन मोठे कांदे. पालेभाजीला कांदा भरपूर पाहिजे. लसूण चेचून घेतला, जिरं, हिरवी मिरची असंही. आणि इकडे मी पीठ वगैरे भिजून ठेवलंय. आणि तुम्हाला मी लाडूची रेसिपी नाही दाखवू शकले, कारण तेव्हा मी व्हिडिओज घेत नव्हते किंवा टाकत नव्हते. बघा, ही आपले आहे मेथीचे लाडू, डब्बा भरून होते. हे बघा, एवढा मोठा डब्बा आहे, डब्बा भरून होते. एवढे कोणाला कोणाला देऊन आणि खाऊन एवढे राहिलेत. सासूबाईला मला लाडू बनवून द्यायचे. आमच्या याच्यामध्ये काजू बदाम खारी खोबरं थोडं जाडसर असते आणि त्यांना आता थोडासा दातांचा प्रॉब्लेम चाललाय, तर त्या जास्त ते चावायला प्रॉब्लेम करताय त्यांना. तर बोलले मला एकदम बारीक करून दे, पिठासारखं करून दे, तेव्हा मला खाता येईल. तर तर ठीक आहे, लाडूची रेसिपी पुन्हा तुम्हाला एकदा थोडेसे छोटेसे <laughs> जरा बनवेल किलो भराचे. हे भरपूर झाले, भरपूर बनवले होते मी. जर तुम्हाला पाहिजे असेल तर यशच्या व्हिडिओ यशने व्हिडिओ टाकलेला आहे लाडूचा, मेथीचे लाडू करून यशने टाकलेला आहे. तर थोडेफार म्हणजे डिटेल नाही त्याच्यामध्ये, पण सांगितले मी काय काय टाकले त्यात, कसे बनवले, पूर्ण दाखवले तिथे कसं काय केलं. यशने भरपूर मदत केली, नेहमीच करतो. तर तुम्हाला पाहिजे असेल तर यशच्या व्हिडिओ तुम्ही यशच्या चॅनलवर जाऊन बघू शकता की लाडूचा व्हिडिओ आहेत म्हणून. चला आता मी भाजी चपाती बनवते आणि तुम्हाला दाखवते कशी बनवते ती भाजी आपली. विचारत होत्या कुठलं तेल, आता मागे मी सूर्यफूल आणलेलं आणि आता ह्या वेळेला शेंगतेल आणलेलं बघा.
साहेबांचा फोन आलेला, मध्येच तेल घातलंय. हे बघा, जिरं जिरं लसूण मिरची पहिले हे परतून घेते आणि मग कांदा टाकते. कांदा घालते, थोडंसं मीठ. कांदा छान परतला आपला, एकदम काळा नाही करायचा आहे आणि एकदम कच्चा पण नाही ठेवायचा आहे. मीठ मी थोडंसं घातलंय अगोदर, आता भाजी परतल्यानंतर मग थोडंसं घालणार, कारण शिजून कमी होते ते. बघा ती परतून किती कमी झाली भाजी. तर आता अंदाजाने मी थोडंसं मीठ घालणार आहे. पहिले घातलंय. हे मीठ आपलं जास्त खारट नाहीये, हे रॉक सॉल्ट आहे ना, ते जास्त खारट नसतंय. थोडंसं अर्धा चमचाभर घातलंय मी. आणि झाकण नाही ठेवायचं पालेभाजीवर, बिलकुल झाकण नाही ठेवायचं, पिवळा कलर येतो. आता भाजी होते तोपर्यंत तुम्हाला सांगते. हे बघा, ही मी मेथी मेथी दाणे भिजत घालून ठेवले रात्री, मी सकाळी खाल्लेत उठल्यावर, आता दीदीला देणार आहेत. हे मेथी दाणे भिजवते बघा, हे बघा मेथी. आणि ही आपली आळशी असते ना, आळशीची चटणी वगैरे बनवतो आपण, ही पण भिजवते मी. पण ते चिकट असतं म्हणून दीदी खात नाही, मी माझ्यासाठीच भिजवते रात्री चमचाभर, एक चमचा मेथी, एक चमचा आळशी. आणि सकाळी उठल्यावर मी जेव्हा गरम पाणी पिते त्यावेळेला एक चमचा मी सफेद तीळ आपले चावून खाते. बघा पॉलिशवाले नाहीये, साधे तीळ असतात आपले गावचे बोलतात ना, आता गावचे घेतले तेच. आता काही लाडू बनवून झालेत आणि आता एवढे राहिले, तर लाडू बनवले ते रेसिपी नाही घेतली. तर ही सगळ्या ताईंनी नक्की खावा सकाळच्या वेळेला, खूप चांगलं आहे आपल्यासाठी. एक बोलतात ना, एक थोडंसं वय होत चालल्यावर थोडं बरेच प्रॉब्लेम येतात. आणि मी दीदीला पण देते तीळ आणि मेथी खाती, आळशी खात नाही, चिकट असते ती, ती नाही खात आहे. आणि तुम्हाला काय उठल्यावर गरम पाणी घ्या, साधं घ्या, पण गरम पाणी घेतलेलं बरं. मी जरा हळदीचं पाणी वगैरे घेते, दीदीला ओव्या जिऱ्याचं पाणी देते, बडीसोपचं पाणी देते, आणि मी पण जे पाहिजे ते असं थोडंसं घरगुती घेते. हे बघा भाजी एकदम मस्त झाली. थोडीशी काही देत आहे कडक, पण काही नाही, एकदम व्यवस्थित झाली भाजी. हे बघा पाणी वगैरे बिलकुल राहिलं नाही आणि छान भाजीच्या पाण्यामध्ये तेवढी व्यवस्थित शिजली. काढून घेते.
ही भाजी दीदीला खूप आवडते म्हणून दीदीसाठी मी बनवली ही. आता कुठली पालेभाजी बनवून आपण लगेच गरम गरम झाकण नाही ठेवायचं, पिवळा कलर येतो त्याला, कलर डाऊन होतो, म्हणून जरा वेळ असेच ठेवायचे, झाकण नाही ठेव. तर आता माझ्या चपात्या वगैरे झाल्यात करून आणि थोडंसं किचन क्लीन करून घेतला. कुकर लावून ठेवते. कुकर लावून ठेवला तर कुकर आपला थंड पण होतोय आणि तोपर्यंत माझी देवपूजा पण होऊन जाते. तर हे बघा तुम्हाला दाखवते, थोडंसं किचन आवरून घेतलंय. बघा हा थोडासा असा क्लीन करून घेतलाय, कारण इकडे आहे पसारा. बघा चपात्या करून झाल्या, दीदीला खायला दिले. आता कुकर लावते आणि देवपूजेला घेते. तर आता बघा माझी देवपूजा वगैरे झाली, सगळं देव एकदम पूर्ण सगळे स्वच्छ केले. पण आज फुलं नाहीये, फक्त आपलं झाडाचं एक फुल होतं जास्वंदाचं, तेच वाहिले. देव एकदम चकाचक केले स्वच्छ एकदम, कपडे वगैरे सुकायला घातले आणि कुकर लावून ठेवलेलं अगोदरच. आम्हाला भात आणि चण्याची डाळ शिजवलेली याची भाजी. आणि आता आले पुन्हा दोडक्याची भाजी बनवायला. तर आता एकदम साधी सिंपल आपली दोडक्याची भाजी. अवतार बघा कसं झालं, <laughs> कारण धावपळ धावपळ सकाळची खूप धावपळ, म्हणून मी तुम्हाला सांगते मी कुठलंच रुटीन माझं घेत नाही, फक्त काय एक दोन आपली रेसिपी दाखवता येईल ती. माझी खूप पळापळ असती. <laughs> पहिला एक ताई होती माझ्याकडे, सगळेच कामाला होती, मी फक्त जेवण बनवायची. पण हे सांधेवातामुळे काय झालं, डॉक्टरांचं असं म्हणणं की जेवढे हालचाल करणार तेवढे सांधे तुमचे म्हणजे म्हणतात ना आपण चालतं फिरतं राहिलं पाहिजे, त्या सांध्यांचं मुवमेंट झाली पाहिजे, हालचाल झाली पाहिजे जास्तीत जास्त. आता त्रास भले होतोय खूप, पण काम करते भरपूर, कधी कधी दम लागतोय, कधी काय होतोय, <laughs> पण काम करत राहते. का तर बाबा एक जागेला बसायला नको आपण.
तर दोडक्याची भाजी, ती भाजी काढून घेतली, भात फ्राय करून घेतला रात्रीचा, त्याच कढईमध्ये भाजी टाकते. म्हणजे ताईला जरा भांडी कमी निघतात बघा. चला दाखवते, पहिली पण दाखवली, पुन्हा आता एकदा दाखवते, बराच गॅप पडलात म्हणून पुन्हा एकदा दोडक्याची भाजी एकदम साधी सिंपल आहे, साहेबांना आणि माझ्यासाठी ती. इकडे बघा मी दोडका कापून ठेवलाय, मसाल्याचा डबा घासायला दिलाय म्हणून सगळे मसाले काढून घेतले मी यामध्ये. तर बघा काश्मीरी पावडर, लाल तिखट, आपलं धना पावडर, थोडीशी हळद, हळद जरा जास्त होती तेवढी टाकून दिली, लसूण, जिरं आणि कोथिंबीर. चणा डाळ मी भाताबरोबरच, हे बघा भात लावलेला त्याबरोबर कुकरला मी चणा डाळ लावलेली यामध्ये टाकायला, आणि जे जे पाहिजे ते सगळं घेऊन ठेवलंय, दाखवते तुम्हाला मी. तेल, हे शेंग तेल आहे आणि जास्तच पडायला लागले हल्ली. आता मोहरी काही घालत नाही, डब्यातून काढली नाही मेन मोठ्या, आणि डबा घासायला दिलाय. जिरं आणि लसूण आणि हे सगळे मसाले, हे सगळे मसाले तेलामध्ये, मसाले करपू नये म्हणून थोडंसं पाणी, थंडच पाणी आहे. दोडका मी कापून एकदम स्वच्छ धुवून ठेवलाय. लगेच जितकं पाहिजे भाजीला तितकं मीठ. आता इथे आणि थोडंसं मी पाणी घाल, इतकं पाणी टाकते जरा. आणि आता हे एवढ्याच पाण्यामध्ये मी जरा शिजवून घेते. असं ठेवते उलताना, असं ठेवते आणि असं झाकण ठेवते, जरा वाफ जाईल इथून आणि तेल पण कमी दिसणार नाही त्यामध्ये, म्हणजे तेल आहे तसं राहणार. इथून थोडीशी वाफ जाण्यासाठी थोडा गॅस बारीक करते. आणि वाटण बघा त्यामध्ये टाकायला ही डाळ टाकणार आहे शिजल्यावर. बघा ही चण्याची डाळ जी आहे ती. आणि वाटण बघा शेंगदाणे घेतलेत, थोडेसे कोथिंबीरच्या काड्या आणि लसूण, जिरं खालीच टाकले मी त्यामध्ये वाटायला, थोडंसं जिरं पण घेतले, चव येते छान. हे एकदम पाणी घालून बारीक वाटून घेते मी.
दोडका एकदम बरोबर शिजलाय. आणि हे मी शेंगदाणे, लसूण, थोडीशी कोथिंबीर, जिरं असं वाटून घेतलं यामध्ये. पहिले तर ही डाळ घालते त्यामध्ये. आपल्या घरामध्ये डाळ घातलेला दोडका आवडतो सगळ्यांना. आणि हे शेंगदाणे बारीक केले ते. थोडंसं आता हे भांडं धुवून घेते पाणी. भाजी उकळते तोपर्यंत म्हटले जरा थोडंसं खोबरं किसून घ्यावं. बोलले तुम्हाला की सासूबाई लाडू बनवायचे. झाले, आता गॅस बंद केला मी, बारीक गॅस उकळू दिली. शेंगदाणे आणि डाळ घातल्यामुळे तेल वरती दिसत नाहीये आणि तसं पण कमीच घातलंय, यश नाही तर ओरडतो जास्त तेल बघितल्यावर. हे बघा,
आहे का कोण घरी?
या ताई आल्यात. ही झाली दोडक्याची भाजी तयार, डाळ आणि शेंगदाण्याचं वाटण करून. या तेरा माळ्यावरच्या ताई आल्यात.
व्हिडिओ चालू आहे.
<laughs> असं लवकर यायला होत नाही आणि बघा आता आज अचानक आले.
अचानकच यायचं सांगून आलं की मग.
मीच जाते नेहमी आणि आज बघा भगवंताने कृपा केली म्हणायची, त्या आल्यात. आणि मी गरमीने बघा किती लाल झाली, बघितलं थंडीत पण किती गरम होते.
आता गरम व्हायला लागलंय ना जरा.
हा, आता भाजी काढून घेते आणि ताईशी थोडंसं गप्पा मारते. आता खूप दिवसातून आल्या खाली.
नाही थोडं गप्पा तुमचं काम
लास्ट गुरुवारी आले होते ना, बघा बरं आता एक महिना झालाय. तर आता माझं सगळं टोटली काम आवरलंय. ताई आलेल्या तुम्हाला दाखवलं वरच्या तेराशे पाच मधल्या ताई, म्हणजे आपण इथं अकराशे पाच, वरती बाराशे पाच आणि त्याच्यावरती तेराशे पाच. नमस्कार सर्व ताईंना, श्री स्वामी समर्थ. साडी घातली पण अजिबात घाई गडबडीमध्ये एवढी बेकार घातली ना, जरा पण नाही व्यवस्थित घातली. टाईम नाही ताई ते आल्या कधी किती वेळा मला त्यांनी बोलवलंय, माझ्यामुळे थांबलेत सगळे. तर म्हटले आता घरातूनच सुरुवात करते, बघू त्यांच्याकडे थोडंसं ताईंना वगैरे दाखवते. आणि चला त्यांची इथं हळदी कुंकू बाजूला आपल्या, आम्ही अकराशे पाचमध्ये त्या अकराशे आठमध्ये तर त्यांच्याकडे जाते हळदी कुंकाला. या ताई तुम्हाला बोलले ना, आमच्या फ्लोअरवर सगळ्यात सुंदर ताई <laughs> आणि छान मेकअप करतात एकदम मस्त.
हा? नमस्कार. अरे बापरे.
आणि स्वामी सेवे करीत बघा महाराज आहेत इथे पण.
हो.
आणि ह्या ताईंचं पण आता चॅनल चालू केले ना ताई, काय नाव?
हो. खाद्य प पिटारा.
खाद्य पिटारा.
हा.
हा हा, म्हणजे हे रेसिपी टाकता का तुम्ही?
हो हो रेसिपी.
हो का, अच्छा. हे बघा, हे बसलंच आहे इथे.
हो.
अरे वा, कधी चालू केले ताई तुम्ही?
नवीन वर्ष एक जानेवारी.
नवीन वर्षाला. अच्छा अच्छा. ताईंची इथे हळदी कुंकू तुम्हाला बोलले. आणि आणि हे बघा येऊनच बसतो इथे, जिथे काय असेल तिथे याचं काम असतंय. तर सुंदर दिसतंय एकदम छान.
ती म्हणून म्हटलं राहू दे म्हटलं तर काय.
ती गडबड. रोहिणी मला बोलली या तसेच मॅक्सीवर, म्हटले नको आता जरा दोन मिनिटं ते बाहेर गेले, त्यांनी मला फोन केलेला, मी येते म्हणे नंतर.
काय देसाई पण नाही आली. हा.
नो.
झोपायचं नाही, झोपायचं नाही ना तर घरी. हम्म? बस ना प्रतीक्षा.
हा बस.
असं झोपायचं, हे बघ कसं झोपतो.
महाराजा आहे तो.
हा, महाराज आहे तो. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
गोड गोड बोला, गोड गोडच बोलतोय इथं सगळे. <laughs> गोड गोड बोलतोय पोरी.
बाळावर आपले व्यवस्थित आहे सगळे अजून पर्यंत.
हो हो पोटी गोड गोड दिले. ताई माझ्या पायाला हात नाही लावायचा, मोठे आहेत ना तुम्ही, असं नाही करायचं.
असू दे.
तर आता मी आले तिकडनं. आता मी किचनवर खूप गोंधळ आहे, फक्त बनवून दीदीला खायला दिलेलं सगळा पसारा तसाच आहे. आता चेंज करते आणि पहिलं सगळं किचन आवरते. तर चला तोपर्यंत तुम्हाला सर्व ताईंना श्री स्वामी समर्थ.